मंडळी, स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात सगळे? नक्कीच मस्त मजेत असाल आणि तुमच्या आशीर्वादाने मी मस्त मजेत आहे. असं तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या मला कायमस्वरूपी आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहेच मला. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे असा आहे, काल मी व्हिडिओ बनवलेला, तिथं बाहेर जाऊन एक व्हिडिओ बनवला संध्याकाळी. तर एक त्या व्हिडिओला एकाचीच कमेंट आहे, नालायक शिवाजी, शिवाजी म्हणून त्याचं नाव आहे. तर शिवाजी नालायका, हा खास तुझ्यासाठी व्हिडिओ आहे कुत्र्या, समजलं ना? त्याच्यावर काय टाकलं आहे, माय जानू, हाय जानू टाकला नाही, हाय जानू. तर माझ्या नवऱ्याला तुझ्या आईला जानू म्हणाय पाठवते आणि तुझी तुझी आई माझ्या नवऱ्याची जानू आहे, समजलंस का कुत्र्या शिवाजी? नीट राहा. शिव नाव तर तुझं शिवाजी आहे कुत्र्या. तर सगळ्यांनी बघू शकता, काल व्हिडिओ जो टाकला आहे मी संध्याकाळी, त्या व्हिडिओला त्यांनी कमेंट केला आहे हाय जानू म्हणून मला म्हणतोय. लाज तरी हाय का वाटते का तुला? हां, हा फक्त तुझ्यासाठी व्हिडिओ आहे कुत्र्या, लक्षात ठेव. तुम्हाला तुम तुम्हाला व्हायरल करण्यासाठी तुम्ही जे वाईट कमेंट करता ना माझ्या व्हिडिओच्या खाली, नालायकानो, लाज तरी आहे का तुम्हाला थोडी तरी? एवढी जर असती ना लाज तर तुम्ही असले एवढी लाज सोडली नसतीच अशा दुसऱ्या लेडीजना अशा वाईट कमेंट करून. काय जर तुमच्या घरात जर चांगले संस्कार झाले असते ना तर ही लो अशा अशी लँग्वेज आणि अशी भाषा तुम्ही दुसऱ्यांना वापरली नसती, समजलं काय? आदर घरच्यांचा घरापासून असतं, घरच्यांचा जर आदर केला नाही ना, करत नसाल ना, म्हणून तुम्ही बाहेरच्यांचा आदर करत नाही आहेत. तुमच्या घरातच संस्कार कमी झालेले आहेत तुमच्यावरती. माझ्या नवऱ्याला पाठवते की तुझ्या आईला जानू म्हणायला, हां बघ तुला चालतं काय? तुझ्या आईला तुझ्या बहिणीला जानू म्हणायला पाठवते की. तुझी आई बहीण माझ्या नवऱ्याची जानू आहे, माहिती आहे का तुला? तुला माहिती आहे का ते तरी? हां, अरे तुमच्यासारखी अशी नराधम जन्माला आलेत ना तर त्या आई बहिणीला खरंच मेल्याहून मेल्यासारखं होत असेल की तुमच्यासारखे असले भाऊ, तुमच्यासारखी अशी मुलं जन्माला आलेत आईच्या पोटी. अरे तुम्हाला काय कळणार आहे रे? नऊ दिवस नऊ महिने ज्या आईने जन्माला घा घा अशी जन्माला घालते, नऊ दिवस नऊ महिने पोटात घेऊन अख्खी दुनिया दाखवते, आपल्या बोटाला धरून चालायला शिकवते, बोलायला शिकवते, ते तुमचं असलं वाईट रूप बघण्यासाठी का? हां, तुम्ही एखाद्या लेडीजला त्रास द्या किंवा कोणाचं छेडछाड काढा, कोणाचं काय करा, असले धंदे करा, त्याच्यासाठी तुम्हाला आई हे दाखवते का? आई बाप तुम्हाला दुनिया दाखवतात का? हां, अरे त्यांचं स्वप्न वेगळाच असतं रे. आम्ही पण एक आई, आम्हाला माहिती आहे आमचं आम्हाला काय वाटतं. मला पण दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे. मा- माझ्यावरून कळतं की प्रत्येक आईचं स्वप्न वेगळाच असतो, प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न वेगळाच असतो की आपल्या मुलाने खूप मोठं व्हावं, खूप शिकावं. जे मी त्यांच्यासाठी केलं आहे, हाताचं पाळणा केलेला असतो त्या आईवडिलांनी, हाताचं पाळणा, समजलं का? ते तुला नाही करणार रे शिवाजी भाडखाव, तुला कळणार नाही आईबाप म्हणजे काय असतात ते, माहिती आहे का? हाताच्या फोडाप्रमाणे जपलं जपतात त्या मुलाला, माहिती आहे का?
जोपर्यंत मुलगा मुलं ज्या रांगत नाही, खाऊ स्वतःच्या हाताने खाऊ पिवत घालत नाही, स्वतःच्या पायावरती उभी राहत नाही, लग्न केले तरी पण नातवंड आली तरी पण त्या आईचा जीव त्या मुलांमध्ये गुंतलेला असतो, माहिती आहे का? का तर जीवापाड प्रेम असतो आईचा. आदर करायला शिका. आदर केला तर समोरच्या व्यक्तीचा नक्कीच तुम्हाला आदर भेटेल. किती कष्ट असतात लहानाचे मोठे करायचे, साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि एवढं सगळं करून जर तुम्ही त्यांना ही दुनिया दाखवत असाल, हे जर रूप बघायला भेटत असेल तुमचं, तर त्या आईला वडिलांना मेल्याहून मेल्यासारखं होत असतं, माहिती आहे का, आई बापाला. आणि ज्या दिवशी तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी जरी कमवलीत ना तरी त्या आईचे डोळे आनंद अश्रूने भरून येतात, माहिती आहे का. आज माझ्यावरूनच सांग, माझ्या माझ्या ह्याच्यावरून सांगते की माझ्या आम्ही नाही काय करू शकलो, पण माझ्या मुलांनी आज जे मा त्याच्यामुळे मी स्टेजवरती जाते वगैरे, तर मला असं वाटते बाकीचं नको, पण फुल नाही फुलाची पाकळी तरी माझ्या मुलाने केली, त्यावेळेस माझे डोळे पाण्याने भरून येत होते. प्रत्येक आईचे तेच आहेत. मी पण मीच काही एक आई नाही जगावेगळी, सगळे आई वडीलच आहेत. प्रत्येक आई बापाचं स्वप्नच आहे वेगळाच की आमच्या लेकराने खूप मोठं व्हावं, खूप पुढे जावं, असं अवगुणपणा करू नये, असलं गुन्हेगारीत पडू नये किंवा कुठल्या लपड्यात पडू नये. जर तुमच्या आई आई बहिणीला कोणी जर अशी इज्जत काढली तर घ्याल का रे नालायक शिवाजी? घेशील का तू? घेशील का भाडकाव? दोन लेकराच्या आईला तू जानू आणि बिनू बोलतो, तुझी लायकी तरी आहे का रे तेवढी? ती तरी सांग की. झिरो किंमत आहे तुझ्या आयुष्याला, झिरो, नालायक हा. मी सोडून देते, जाऊ दे मरू दे, नाही लक्ष द्यायचं कुणाकडं, नाही करायचं, पण तुम्ही तर लयच डोक्यावर चढायला लागलात आमच्या, डोक्यावर चढून मिऱ्या उठा वाटायला लागलात. हां, तुम्हाला काय वाटलं? आता बघ शिवाजी, तुझी कमेंट आहे अजून, त्या कमेंटवर जाऊन मी स्क्रीनशॉट मारून पूर्ण ह्याला, तर तुम्ही तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटत असेल ना माझ्या सगळ्या भावानं बहिणीनं, तुम्ही जा ह्या चॅनलच्या कालच्या व्हिडिओमध्ये टाकले मी क लाई हे व्हिडिओ टाकला आहे काल, ह्या चॅनलच्या व्हिडिओवरती व्हिडिओ टाकला आहे, त्याच व्हिडिओला त्याची कमेंट आहे शिवाजी म्हणून, शिवाजी आहे त्याचं नाव, तर त्याचं त्याचं सरनेम काय पुढचं वाचलं नाही, पण शिवाजी आहे. आणि त्याची एकट्याचीच कमेंट आहे, हाय जानू म्हणलं आहे मला, हाय जानू. तर नक्कीच जाऊन बघू शकता आणि तुम्ही काय ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.